जसा आखला होता तसाच खेळ सुरू आहे. आता इंटरव्हल नंतर पवार दिसतील, शिंदेंनी हिंट दिली. तारीख होती 30 जून 2022ची, वेळ सायंकाळी 7 वाजताची. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. सायंकाळी त्यांना पहिल्या शुभेच्छा देण्यासाठी समोर आले ते महाविकास आघाडीचे जन्मदाते शरद पवार. इथूनच बरंच काही समजत होतं, पण वाटलं नाही पवार फक्त परंपरेप्रमाणे मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देतात. पण 2024ला जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा पवारांनी इतक्या शिताफीने फडणवीसांना शुभेच्छा दिल्या नाही. इथून वाटलं नाही, पवारांच्या आधीच्या शुभेच्छा एक मेसेज देण्यासाठी होत्या. त्यानंतरची तारीख होती 2 मे 2023. मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे लोक माझे सांगाती या शरद पवार यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. तिथे पहिला धक्का पवारांनी दिला. एकीकडे ठाकरेंचे नेते पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा हट्ट धरला म्हणून ठाकरे मुख्यमंत्री झाले हे सांगत होते, तिथे पवारांनी या पुस्तकातून ठाकरेंना धप्पा दिला. आम्ही मुख्यमंत्रीपद शिवसेनेला देणार होतो एवढं निश्चित होतं. त्या शिंदेंना द्यायचं की ठाकरेंना हा त्यांचा वैयक्तिक निर्णय होता, त्यात आमचा हस्तक्षेप नव्हता, असं सांगून ठाकरेंवर पहिला घाव पवारांनी टाकला आणि शिंदेंना सेफ केलं. नोटीस केलं तर आणखी एक गोष्ट लक्षात येईल. 2022 ते 2025 आतापर्यंत ना शिंदेंनी पवारांवर टीका केली ना पवारांनी शिंदेंवर टीका केली. तसं बघितलं तर दोन्ही विरोधी पक्षातील नेते. महाराष्ट्रातील मराठा आंदोलन पेटलेलं असताना टार्गेट शिंदे होणार नाहीत याची काळजी घेण्यात आली. पडद्यामागे पवारच अग्रेसर होते या चर्चा झडल्या. कारण आठवा, त्यावेळी मनोज जरांगेंच्या आंदोलनात राजेश टोपे जरांगेंच्या जवळचे होते, म्हणून तर जरांगेंचे आंदोलन पवार ऍक्टिव्ह करत आहेत असा आरोप झाला होता. मनोज जरांगेंच्या आंदोलनात शिंदे आणि शरद पवार दोघेही त्यावेळी सेफ होते. वाटलं होतं पवार तेव्हा तरी पिक्चरमध्ये येतील, पण तरीही तसं झालं नाही. शरद पवारांनी घाई केली नसली तरी पदार्थ थंड करून खाण्याचं त्यांचं तंत्र सर्वांनाच अवगत आहे. पवारांना नवीन युती किंवा आघाडी स्थापण्यात फक्त शिंदे असून चालणार नाही, त्यात अजित पवारही लागतील आणि त्यात ठाकरेही लागतील. कारण फॅक्ट समजून घ्या, 2024च्या विधानसभेचा आकडा पाहिला तर 288 जागांपैकी भाजपकडे 132 जागा आहे. सत्ता स्थापनेसाठी 145 जागांची आवश्यकता आहे. त्या शरद पवार यांच्या 10 आणि शिंदे यांच्या 57 जागा पुरेशा नाहीयेत. त्यामुळे इथे महाविकास आघाडीसोबत अजित पवारांची देखील तितकीच गरज आहे. काका पुतण्या यांच्यातील वादामुळे, पक्षाध्यक्ष पदामुळे राष्ट्रवादी फुटली असे अर्थ काढले जात असले तरी मधून मधून पवार पुतण्या एकच आहेत अशा बातम्या बराच अर्थ सांगून जातात. 12-12 पवारांच्या वाढदिवसापासून आतापर्यंत 12 वेळा पवार आणि अजित पवार भेटले. नवीन समीकरणं उदयाला येत असतील तर वेळोप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार अजित पवारांना आपल्या बाजूने उभे करतील. आता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की खरंच पवारांना आता इंटरव्हल नंतर पिक्चरमध्ये यायची गरज आहे का?
2 डिसेंबरपर्यंत आम्हाला युती टिकवायची, रवींद्र चव्हाणांचं विधान. अहंकाराने रावणाची लंका जळाली होती, शिंदेंचं भाजपाला उद्देशून विधान. ठाणे कल्याणमध्ये गणेश नाईक, रवींद्र चव्हाणांची घेराबंदी. निलेश राणेंचा भाजपा विरोधात खुला उठाव. काँग्रेस आणि भाजपवाल्यांची साडेसाती जाऊ दे, हे गुलाबराव पाटलांचं विधान. फार काळ सहन करणार नाही, हे संजय शिरसाट यांचं स्टेटमेंट. आणि योगेश कदम, संजय शिरसाट, दादा भुसे यांच्यासारखे अडचणीत आलेले शिंदेंचे मंत्री. असे अनेक डॉट जोडले तर ही कारणं पुरेशी आहेत शिंदेंना नवीन उठावाचा प्लॅन आत्तापासूनच सुरू करायला. आणि पवारांसोबत हा प्लॅन कसा यशस्वी होऊ शकतो हे सांगण्यासाठी मी सुरुवातीला सांगितलेली टाइमलाईन सुद्धा पुरेशी. आता राजकीय बातमी व्यतिरिक्त मी तुमचे एक मिनिट घेते. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारतात की तुमचं उत्पन्न कसं वाढवायचं, कारण आजकाल नोकरी कितीही चांगली असली तरीही महागाईच्या तुलनेत पगार नेहमीच कमी असतो. म्हणून प्रत्येक जण अतिरिक्त पैसे कमवण्याचे वेगवेगळ्या मार्ग शोधत असतो. मी अशीच एक पद्धत तुम्हाला सांगते आणि मला एक खरा पर्याय जो सापडलाय तो मी तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्हाला पैसे कमवून देऊ शकतो. मार्केट उल्फ हे ॲप SEBI नोंदणीकृत हे ॲप आहे, जे भारतात वेगानं वाढतंय. मी तुम्हाला हे ॲप कसं वापरायचं ते सांगते. मी हे पहा, अगोदर इथे लॉग इन केलं आणि ट्रेंड फॉलोवरती क्लिक केलं. ते तुम्हाला बाजारात फायदेशीर ट्रेंड दाखवतं आणि तुम्ही फक्त एका क्लिकने फॉलो करू शकता. येथे तुम्ही खूप कमी गुंतवणूक रकमेसह व्यापार सुरू करू शकता. तर इतर ॲप्स तुम्हाला इतकी गुंतवणूक करा, इतकी गुंतवणूक करा असं सांगतात आणि ज्यांना भीती वाटते की जर त्यांना मोठं नुकसान झालं तर ते काय करतील, त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. यामध्ये इनबिल्ट स्टॉप लॉस हे फीचर आहे, जे तुम्हाला नुकसान होण्यापासून वाचवतं. जेव्हा तुम्ही लॉसच्या दिशेने जाता तेव्हा हे फीचर आपोआप तिथे वर्क करतं, तुम्हाला या ठिकाणी जास्त नुकसान होणार नाही. बघा, ट्रेंडनुसार आता नफा वाढत होता. मी स्टॉप ट्रेंडवरती क्लिक केलं आणि बस इतक्या कमी वेळामध्ये 1306चा नफा बुक केला. तुम्ही सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत फक्त 99 रुपयांमध्ये लाईफ टाईम हे ॲप वापरू शकता. मार्केट हे ॲप तुम्हाला मोफत शिफारसी देखील देतं. हे पहा, लोकांनी नोव्हेंबरमध्ये एकाच दिवसात 14,142, जूनमध्ये 70,468, जुलैमध्ये 59,696 आणि आता ऑक्टोबरमध्ये 58,207चा नफा बुक केला. आणि मार्केट उल्फ हे ॲप प्रॉफिटवर कोणतेही कमिशन घेत नाही. मार्केट उल्फ ॲपचे 20 लाखांपेक्षा अधिकचे डाउनलोड्स आहेत आणि लोक त्याद्वारे त्यांचं आर्थिक भविष्य सुद्धा सुरक्षित करत आहेत. या ॲपची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, कमेंटमध्ये देखील पिन केलेली आहे. जा आणि मार्केट उल्फ हे ॲप पहा. आता या जाहिरातीच्या बातमी व्यतिरिक्त आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. भाजपने शिंदे यांना कमी महत्वाची खाती देऊन त्यांची संख्या देखील कमी केली आहे, ज्यातून निष्ठावान तानाजी सावंत सारख्या नेत्यांना घराची वाट धरावी लागली, तर भरत गोगावले यांच्यासह अनेकांचं पालकमंत्रीपद सुद्धा वेटिंगला ठेवलं गेलं.
मंत्रिमंडळाच्या बैठकींमध्ये सर्वप्रथम एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयांना रद्द केलं गेलं. जे निर्णय थेट प्रक्रियेत घेतले गेलेले होते त्यावर चौकशा बसू लागल्या. मंगेश चिवटे यांच्यासारख्या अनेकांना बदलून त्या जागी आपले लोक नेमले गेल्याचा आरोप झाला. शिंदेंच्या मंत्र्यांना गोत्यात आणायला सुरुवात झाली. जलसंधारण विभागाचे संजय राठोड यांच्या 200हून अधिक निर्णयांना मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली असल्याच्या चर्चा होऊ लागल्या. संजय शिरसाट यांच्या मुलाचे हॉटेल खरेदी प्रकरण, समाज कल्याण विभागातून 50,000 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप, त्यासोबतच गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाणांनी शिवसेना संपवण्यासाठी अगदी शर्तीचे प्रयत्न सुरू केले होते. शिवसेना मजबूत असलेल्या कल्याण, डोंबिवली, पालघर, ठाणे, रायगड या भागांमध्ये भाजपनं शिंदे सेना पोखरली आहे. शिंदे यांचे नगरसेवक, पदाधिकारी यांच्यासोबत कट्टर विरोधकांनाही भाजपामध्ये घेऊन बळ देण्यात आलं. तरीही शिंदे हे मैदान सोडेना हे लक्षात घेता दुसरा शिंदे हा भाजपला शोधावा लागतोय. त्यामुळे उदय सामंत यांच्यासारख्या फ्लेक्झिबल चेहऱ्याची सुद्धा दुसरा शिंदे म्हणून चर्चा होऊ लागली आहे. म्हणूनच अधूनमधून उदय सामंत कधी 20 तर कधी 35 आमदार घेऊन फुटणार या बातम्या येत राहतात. ठाकरेंनी शिंदे फुटीच्या चर्चा नजरअंदाज केल्या, तसे शिंदे हे मुळीच करणार नाही. म्हणूनच शिंदेंचा बी प्लॅन हा शरद पवार असू शकतात असं म्हणायला जागा उरते. निलेश राणे निवडणूक जाहीर झाल्यापासूनच चर्चेत राहिले. त्यांच्या अनेक प्रश्नांवर आरोप करताना अखेरीस भाजपा प्रदेशाध्यक्षांनी 2 तारखेपर्यंत युती टिकवायची हे स्टेटमेंट केलं. यातून भाजप आणि शिवसेनेत अधिकृत फूट पडली आहे. मात्र 2 डिसेंबरपर्यंत एकत्र राहत आहोत अशीच वल्गना झाली. या फुटीचे परिणाम एकनाथ शिंदे यांना आगामी काळात भोगावे लागणार हे निश्चित असल्यानं इथेही शरद पवार यांच्याशिवाय पर्याय उरत नाही. कारण सध्या महाविकास आघाडीमध्ये पवार आणि शिंदेंचं जेमतेम जमतंय. मुंबईत दोन्ही ठाकरे एकत्र लढणार आहेत, मात्र महाराष्ट्रात स्वतंत्र अशी रणनीती ठरली आहे. क्रिकेट असोसिएशन सोडता पवारांचं मुंबईमध्ये स्थान नाहीये, पण मुंबईत स्थान मिळवण्याची त्यांची धडपड गेल्या 2 दशकांपासून असल्याचं दिसून येतं. त्याचमुळे सुरुवातीला राज ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये सामावून घेताना थोडी पवारांची नाराजी दिसली होती. पण राज उद्धव हे मुंबईपुरतेच इंटरेस्टेड असल्याचं पवारांनी ओळखलंय. मुंबईत भाजप शिंदे स्वतंत्र महापालिका लढणार आहे हे पवारांना माहिती, तर दोन्ही ठाकरे फक्त मुंबईमध्ये एकत्र येणार आहे हे ओळखून पवार हे एकटे पडलेत. आता एकट्या पडलेल्या शिंदेसोबत जाण्याचा विचार सुद्धा पवार करू शकतात. शिंदे महायुतीच्या आणि फडणवीसांच्या धोरणांवरून महायुतीत फार काळ टिकाव धरतील असं वाटत नाहीये. भाजपच्या खेळी, पक्ष सोडून जाणाऱ्या लोकांची भीती, त्यासोबतच पक्ष चिन्ह खटला, त्यावर भाजपची बिनधास्त भूमिका, यावरून तरी झेडपी महानगरपालिकांपर्यंत शिंदे फुटतील अशा चर्चा होऊ लागल्यात. पण ही फूट दोन पक्षात असेल, महायुतीत नसेल.
दुसरी बाजू समजून घ्यायची म्हणजे एकनाथ शिंदे यांचा एकूण राजकीय अनुभव लक्षात घेता ते महायुतीतून स्वतःहून बाजूला होण्याचा किंवा राजकीय दृष्ट्या वेगळा निर्णय घेण्याची सुतराम शक्यता नाहीये. शिंदे हे त्यांच्या पक्षापुरते स्वतःच्या मर्जीने चालणारे नेते असले तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात मोदी आणि शहा यांच्याच मर्जीने शिंदेचा ॲक्सेस आहे हे विसरता येणार नाहीये. आता हा व्हिडिओ आपण शेवटाकडे नेऊया. या व्हिडिओचा शेवट करताना एक महत्वाची आठवण. मार्केट वुल्फ हे ॲप भारतात वेगानं वाढते आणि आधीच 20 लाखांपेक्षा अधिक लोकांनी ते डाउनलोड केले. तर या ॲपसह तुम्ही सुद्धा तुमच्या ट्रेडिंगचा प्रवास सुरू करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आणि कमेंट देखील पिन केली आहे. फक्त क्लिक करा आणि आत्ताच डाउनलोड करा. जय महाराष्ट्र.